पहिल्याच पावसात मुंबईतल्या भुयारी मेट्रोची पोलखोल झाली. पावसामुळे भुयारी मेट्रो स्थानकाला गळती लागली. मेट्रो स्थानकात अक्षरशः धबधबे वाहत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. संपूर्ण मेट्रो स्थानकात पाणी शिरलं आणि चिखलाचं साम्राज्य पसरलं. मेट्रो स्थानकातले सरकते जिने, तिकीट विंडो सगळ्याच बंद पडले. इतकंच नाही तर मेट्रो स्थानकातला वीज पुरवठा सुद्धा खंडित झाल्यानं सर्वत्र अंधार पसरला. मोठा गाजावाजा करत मुंबईमध्ये भुयारी मेट्रो सुरू करण्यात आली, पण पहिल्याच पावसात या मेट्रोची अशी अवस्था झाली. यावर कहर म्हणजे मेट्रोच्या कामाची पोलखोल करणाऱ्या झी 24 तासच्या प्रतिनिधींची पोलिसांनी अडवणूक केली. पोलिसांनी अक्षरशः आमच्या प्रतिनिधीला हाताला धरून बाहेर काढलं. दरवर्षी पावसाळ्यात मुंबईत रेल्वे रस्ते सेवा कोलमडते. झी 24 तास मुंबईकरांना क्षणाक्षणाची माहिती पुरवते. मात्र पहिल्यांदा झी 24 तासच्या वृत्तांकन करणाऱ्यांपासून अडवण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
रात्रीपासून आहे ना पाऊस पडलाय ना, अक्षरशः घरामध्ये संडासचं पाणी आलंय.
घरामध्ये संडासचं पाणी आले, घर भरले.
लहान लहान पोरं रात्रभर जागी आहेत. मग जायचं कुठं?
मग ह्या लोकांनी मेट्रोवाल्यांनी काय कामं केलीत?
मेट्रोवाल्यांनी पैसे घेतलेले आहेत, मग कामं केलीत का या लोकांनी?
पहिल्यापासून इकडे माहिती होतं की इथे पाण्याचा प्रॉब्लेम आहे म्हणून. पहिल्यापासून पाणी इथे 7 ते 10 मीटर खोदल्यानंतर पाणी लागतोच लागतो. पाण्याचा प्रॉब्लेमच आहे इकडे पूर्वीपासूनच.